मित्रांनो नमस्कार. आज आहे आठ एप्रिल आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. मित्रांनो, आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची व शक्यता असणार आहे. सोबतच वादळी वारे आणि विजांचा कडकडाट देखील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सविस्तर माहिती काय आहे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल पश्चिम महाराष्ट्र सोबतच मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाचा दक्षिणेकडच्या भागाच्या दरम्यान चक्राकार वाऱ्यांची स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि याच चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान देखील कायम असणार आहे आणि याचमुळे राज्यातील बहुतांश भागात पावसाचे वातावरण आणि वादळी पावसाचे वातावरण निर्माण होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी विदर्भामध्ये नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच संसार आहे, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, वरुड, आर्वी या परिसरादरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा या भागात देखील मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे डोंगरगड आहे, अंबागड चौकी, कापसी आहे, गडचिरोली, देसाईगंज या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, ताडोबा, पांढरकवडा या भागामध्ये ढगाळ वातावरण, तर काही प्रदेशामध्ये खास करून चंद्रपूर आणि ताडोबाच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ, कारंजा, अमरावती, आर्वी, अचलपूर सोबतच अकोला, अकोट या परिसरादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. एक दोन ठिकाणी संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला हलक्या पावसाच्या सरी या परिसराच्या दरम्यान बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच नांदेड, वाघला, देगलूर आहे, उदगीर, अहमदपूर, लातूर, धाराशिव, परळी, पेठ या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत आपल्याला या परिसरादरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर पेठ आहे, तुळजापूर आहे, सोलापूर आहे, बार्शी, कैस, बीड, माजलगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. सोबतच वादळी वारे देखील या परिसरामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहू शकते. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच कोडोली आहे, राजापूर, सावंतवाडी, निपणी, बेलगाव, गोकाक, रायबाग, सांगली सोबतच जत आहे, जामखांडी, वैजापूर, विटा, पंढरपूर, सोलापूर आणि इंदी हा जो परिसर आहे या परिसरादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे.
ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरीसुद्धा बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडच्या भागादरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा परिसर, यामध्ये सिल्लोड आहे, जालना, चिखली, बुलढाणा, लोणार, सेलू या भागात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर बाकी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेकड पश्चिमेकडचा परिसर, अहमदनगर, बारामती, दौंड या परिसरादरम्यान हवामान हे कोरडे राहणार आहे. परंतु पावसाची शक्यता आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रापासून पूर्वेकडे असणार आहे. म्हणजेच मराठवाडा, विदर्भामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचे वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक आठ एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.